nondani v mudrank shulk vibhag अंतर्गत सरळ सेवा पद भरती प्रक्रिया गेल्या महिन्यामध्ये पाहू शकता 1 ते 8 जुलै 2025 दरम्यान राबवण्यात आली होती. आणि याचा जो निकाल आहे, ह्या निकालाची जी वाट आहे उमेदवार पाहू शकता जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज केले होते आणि ते उमेदवार सध्या या परीक्षेच्या निकालाची ही वाट पाहत आहेत. पाहू शकता यामध्ये 1 लाखापेक्षा जास्त उमेदवारांनी 286 पदांसाठीच्या गड्डस वर्गातील शिपाई पदासाठीच्या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला होता. तर जो निकाल आहे हा कधीपर्यंत लागू शकतो याबाबत आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण विस्तारित पद्धतीने डिटेलमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर पाहू शकता हा जो निकाल आहे या निकालामध्ये उमेदवारांना सिलेक्शन होण्यासाठी कमीत कमी किती गुणांची आवश्यकता आहे हे सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. तर पाहू शकता यामध्ये नोंदणी आणि महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयाअंतर्गत ही भरती परीक्षा घेण्यात आली होती. आता IBPSचा जो निकाल आहे हा कधीपर्यंत लावला जातो पाहू शकता. सगळे जे IBPSचे जे भरती प्रक्रिया घेतली जाते त्याचा जो निकाल आहे हा शेवटचा निकाल जो असतो पाहू शकता 45 दिवसामध्ये लावला जातो. म्हणजे 45 दिवसामध्ये जे IBPS जे आहे या IBPSकडून विभागाकडे जे विभाग आहे संबंधित विभाग ज्या विभागांतर्गत परीक्षा घेण्यात आली असते त्या विभागाकडे तो निकाल जाहीर केला जातो. आता पाहू शकता शेवटचा जो पेपर आहे हा 8 जुलैला मला वाटतं झाला होता. 8 जुलैला म्हणजे पाहू शकता 8 ऑगस्टला एक महिना पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर 15 दिवस म्हणजे 20 ते 22 तारखेपर्यंत जो निकाल आहे IBPSद्वारे हा जाहीर केला जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतरनं जे संबंधित विभाग आहे म्हणजे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग जो आहे या विभागाकडून निकालासंदर्भातली जी प्रोसेस आहे पुढची प्रोसेस ही केली जाऊ शकते. म्हणजे 45 दिवस म्हणजे 22 ते 23 ऑगस्टपर्यंत जो निकाल आहे हा लागू शकतो पाहू शकता. आणि हे सगळं जे आहे हे विभागावर अवलंबून असतं. म्हणजे एकदा IBPSकडून निकाल जो आहे 45 दिवस किंवा 45 दिवसांच्या आत विभागाला सादर केला की त्याच्यानंतरनं पुढची जी प्रक्रिया आहे ही विभागावर अवलंबून असते की कधी उमेदवारांचा निकाल जो आहे अंतिम निकाल हा जाहीर करायचा आहे. तर या पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस जी आहे व राबवली जाते. आता पाहू शकता तुम्ही परीक्षा दिलेली आहे, तुम्हाला त्याची जी गुण आहेत हे समजले असेल म्हणजे तुम्हाला अंदाज आला असेल की परीक्षेची काठिण्य पातळी कशी आहे. या अगोदर आपण कट ऑफवरती डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, मागील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तो उपलब्ध आहे. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती की सिलेक्शनसाठी सेफ स्कोअर हा किती असू शकतो. आता पाहू शकता सेफ स्कोअर म्हणायला गेलो तर आपण प्रत्येक जी कॅटेगरी आहे विभागाने आहे सेफ स्कोअर हा वेगळा असतो. म्हणजे एखाद्या कॅटेगरीसाठी जास्त एखाद्या कॅटेगरीसाठी कमी असू शकतो. पण तरी पण सेफ स्कोअर जो आहे IBPSकडून जी परीक्षा घेतली जाते तर IBPSकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षेमध्ये जो पॅटर्न आहे ह्या पॅटर्ननुसार 160 ते 170पर्यंत हा सेफ स्कोअर मानला जाऊ शकतो. आता त्यानंतर न पाहू शकता तुम्ही जो ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 180पर्यंत पण जातो. पण तरीसुद्धा IBPSद्वारे जी परीक्षा घेतली जाते यामध्ये उमेदवारांना वाटतं की त्यांचे गुण जे आहे जास्त येऊ शकतात, पण तरीसुद्धा गुण कमी होतात. पाहू शकता 150 ते 160चा जो स्कोअर आहे हा सेफ स्कोअर जो आहे हा मानला जाऊ शकतो. आता आपली पुन्हा एकदा आपण महत्त्वाची माहिती की ही जी भरती परीक्षा घेण्यात आली विभागाअंतर्गत, या भरती परीक्षेसाठी निकाल कधीपर्यंत लागू शकतो या संदर्भात नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून जी माहिती मिळाली या माहिती अनुसार पाहू शकता एकदा का IBPSकडून निकाल उपलब्ध झाला, निकाल देण्यात आला, सोपवण्यात आला की त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया एका आठवड्यामध्ये ही केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे पाहू शकता IBPSकडून अद्याप त्यांना निकाल जो आहे हा प्राप्त झालेला नाही आहे असा स्पष्ट नोंदणी आणि मुद्रांक नियंत्रक यांच्या कार्यालयाअंतर्गत पुणे विभागाच्या कार्यालयाअंतर्गत संपर्क केला असता त्यांच्याकडून ही माहिती प्राप्त झाली आहे. आता याचा अर्थ पाहू शकता 8 ऑगस्ट, आता आज 5 ऑगस्ट आहे, पाहू शकता 3 दिवस अजून म्हणजे 1 महिना पूर्ण होईल. त्याच्यानंतरचे पुढचे 15 दिवस कमीत कमी 45 दिवस IBPS घेतं, म्हणजे 20 ते 22 तारखेपर्यंत याच महिन्याच्या अंतिम दिनांकापर्यंत गणेशोत्सवाच्या पूर्वी जो अंतिम निकाल जो आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा हा लागू शकतो. तर या संदर्भात पुढची जी अपडेट आहे लवकरच आपल्याला प्राप्त होईल. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण पाहिली की पाहू शकता जो निकाल आहे ह्या निकालाअंतर्गत अपडेट जे आहे ही लवकरच जी विभाग आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग यांच्या अंतर्गत आपल्याला दिली जाईल. आणि सेफ स्कोर याबद्दल आपण या अगोदरसुद्धा डिटेलमध्ये पाहिलं होतं. प्रत्येक कॅटेगरीनुसार जो कट ऑफ आहे किती असणार आहे, 160 165 हा सेफ स्कोर म्हणता येईल, कारण ही परीक्षा जी आहे IBPSद्वारे घेण्यात आली होती. तर या संदर्भात निकालाची जी पुढची अपडेट आहे अधिकृत संकेतस्थळावर पाहू शकता याच महिन्याच्या 20 ते 22 तारखेपर्यंत उपलब्ध होऊ शकते. आणि ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.